नमस्कार, Tarun Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची निवडणूक होऊ घातली आहे आणि त्याच अनुषंगाने सध्या प्रभाग रचना ही सध्या झालेली आहे आणि त्या अनुषंगाने कुठेतरी अ, एकाच प्रभागामध्ये चार ठिकाणी चार जणांना मतदान करण्याची ही प्रक्रिया पार पडणार आहे. प्रथमच छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत ही प्रक्रिया पार पडत आहे आणि त्याच अनुषंगाने आज जे आहे तर महानगरपालिकेतर्फे या ठिकाणी जे आहे तर प्रत्यक्षित दाखवण्यात आलेलं आहे. तर आपण ते पाहू शकता की कशा पद्धतीने ही महानगरपालिकेची जी निवडणुकीची प्रक्रिया होणार आहे, तर त्यामध्ये अशा पद्धतीने बॅलेट पेपर म्हणा किंवा ईव्हीएम मशीन या ठिकाणी ठेवल्या जाणार आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात की या ठिकाणी एक पांढरा कागद आहे आणि एक पा- गुलाबी आहे, पिवळा आहे आणि निळ्या आकाशी कलरचा हा कागद आहे आणि याच्यावर जे आहे तर अ, अ ब क असं लिहिलेलं आहे आणि अ, एक दोन तीन असे अ, अ, क्रमांक सुद्धा टाकलेले आहे. तर कशा पद्धतीने मतदान करायचं आहे, तर आपण सध्या आपल्या सोबत महानगरपालिकेचे अ, जे अतिरिक्त उपायुक्त आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, पांढरे सर, अ, की कशा पद्धतीने हे मतदान होऊ घालणार आहे, कारण की प्रथमच अ, प्रभाग निहाय मतदान अ, यावेळेस होणार आहे. काय सांगाल सर, याचे एक आपण अ, म्हणजे जनतेमध्ये संभ्रम आहे की आता चार चार ठे- अ, बटन दाबावं लागणार आहे आणि मतदान करावं लागणार आहे, तर कशा पद्धतीने हे मतदान करावं लागणार आहे?
अ, यावेळेस प्रथमच जे आपल्या महापालिकेत प्रभाग पद्धतीने मतदान होते, याआधी वार्ड पद्धतीने मतदान होत होते, तिथे आपण एका वार्डमध्ये एक मशीन राहायची, तिथून तुम्हाला उमेदवार द्यायचा. यावेळेस प्रभाग रचना आहे, त्यात अ ब क ड असे चार, एकाच प्रभागात चार उमेदवार तुम्हाला निवडून द्यायचे. अठ्ठावीस प्रभागांमध्ये चार उमेदवार आणि एकोणतीसवा जो प्रभाग आहे तिथे तुम्हाला तीन उमेदवार निवडून द्यायचे. अशा पद्धतीने तुम्हाला हे आपली बॅलेट युनिट असणार. त्या बॅलेट युनिटवर पांढरा कलर, फिका गुलाबी, फिका पिवळा आणि फिका निळा असे तुमचे अ ब क ड या पद्धतीने कुठे दोन मशीन असतील, कुठे तीन असतील, उमेदवार जास्त असले कुठे चार मशीन असतील. तर आपण मतदान कसं करायचं हे समजून घेऊ. तुम्ही मतदान केंद्रावर गेल्यानंतर आधी तुम्हाला ओळखपत्र विचारतो, तर तुम्हाला मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे मोबाईलमधलं ओळखपत्रही तुम्हाला चालणार नाही. तुम्हाला
मोबाईल मोबाईल अलाउड नाहीये, मग अ, नेमकं कोणते कोणते आपल्या सोबत अ, ओळखपत्र न्यावं लागतील?
आपल्याकडे बारा ओळखपत्र आहेत जे शासनाने मान्य केलेले आहेत. तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं इलेक्शन इपिक कार्ड जे इलेक्शन कमिशनने दिलेलं आहे, तुमचं बँकेचं पासबुक, नॅशनलाइज बँकेचं पासबुक, त्यानंतर असे बारा ओळखपत्र आहेत बरेचसे. म्हणजे ई सी आयचं कार्ड आहे, म्हणजे तुमचं राज्य कर्मचारी जे आहे त्याचं आहे, त्यानंतर पासपोर्ट आहे. तुम्ही जर गव्हर्नमेंट सर्वंट असाल तुमचं I card जे प्राधि तुमच्या अधिकृत अधिकाऱ्यांनी तुमचं हे केलेलं आहे, तुमचं जे ऑथॉरिटी असेल त्यांनी साईन केलेलं तुमचं I card सुद्धा चालेल. असे बारा ओळखपत्र विविध, त्याची लिस्ट सुद्धा आहे. तुम्ही आधी तुमचं नाव तुमच्या इलेक्शन कमिशन, स्टेट इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जाऊन नाव बघायचं, तुमचं बूथ बघायचं कुठं आहे. ते बूथ बघितल्यानंतर तुम्हाला त्या बूथवर गेल्यानंतर हे ओळखपत्र दाखवल्यानंतर तुम्हाला तिथला जे अधिकारी असतील ते बॅलेट देतील. हे बॅलेट बॅलेट दिल्यानंतर इथं तुमचं ग्रीन लाईट लागेल. ठीक आहे. ओके. हा ग्रीन लाईट लागला म्हणजे ही मशीन रेडी आहे मतदान करायला. तर तुम्ही हे चार पैकी तुम्हाला मतदान करायचं. अ मध्ये पांढरा पेपर आहे, ब मध्ये फिक्का गुलाबी, फिक्का पिवळा आणि फिक्का निळा ड मध्ये. तर तुम्हाला प्रत्येक याच्यामध्ये एक बटन दाबायचं आहे. आपण
एक मिनिट सर. तर आपण बघितलं सरांनी आता हे बॅलेट पेपर दिलेलं आहे. बॅलेट पेपर दिल्याच्या नंतर हे मशीन चालू झालेले आहे आणि यामध्ये जे आहे तर एक एक बटन दाबायचं आहे, बरोबर आहे सर? तर त्यानंतर समजा ही मतदान प्रक्रिया चालू होणार आहे, तर कशा पद्धतीने हे सुरू होणार सर आता?
आता हे रेडी आहे. तुम्ही एक बटन दाबायचं. अ मध्ये आपण हे दाबलं, ब मध्ये आपण हे दाबलं, क मध्ये आपण एक हे दाबलं आणि ड मध्ये आपण जर आपण हे दाबलं नाही ड मध्ये तर मतदान प्रक्रिया पूर्ण होणार नाही. तुम्ही म्हटले नाही मला ड मध्ये मतदानच करायचं नाही, मी आता करणारच नाही, तर तुम्हाला कन्व्हिन्स केलं जाईल. त्याच्यानंतरही तुम्ही नाही केलं तर मतदान अध्यक्ष जे असतील, मतदार केंद्र अध्यक्ष, ते तुमचे हे पेपरनं कव्हर करून घेतील आधी केलेलं मतदान आणि नोटा हा जो पर्याय हा पोलिंग एजंटच्या समोर हा नोटा प्रेस करतील, म्हणजे तुमची पूर्ण मतदान प्रक्रिया पूर्ण झाली असं समजलं जाईल.
परंतु समोरच्या व्यक्तीला नोटाला पण करायचं नाहीये, तिघांनाच करायचं आहे, मग त्यावेळेस काय ऑप्शन आहे?
हा, तर त्याच वेळेस नोटाला नसेल करायचं तर ही प्रक्रिया तर पूर्ण करायची आपल्याला, म्हणून पोलिंग एजंट समोर आपण हे पूर्ण कव्हर करून नोटाला देणार. कोणाला तर द्यावं लागेल ना, मग नोटा हा पर्याय आपण निवडू जो नन ऑफ the above असतो.
तर आपण चार दाबलेले, पण आता हे तीन एकाच याच्यावर तुम्ही या ठिकाणी अर्ध या ठिकाणी लावलेलं आहे आणि चौथं नाहीये, त्यामुळे थोडा संभ्रम मतदारामध्ये निर्माण होऊ शकतो, कारण की आपण या ठिकाणी तीनच दा दाखवलेले, या ठिकाणी चार आहे. तर अशा या चार ठिकाणी समजा आपण हे केलेलं आहे, तर ना पुढची प्रोसेस कशी राहणार आहे?
आता कसं असते, जसं इथं आपण बॅलेट दिलं, हे बॅलेट दिलं आपण, आता इथे पांढरा घेतला, हा गुलाबी इकडे घेतला का, कारण इथे बसत नाही.
बर
एका याच्यावर पंधरा विथ नोटा, म्हणजे नोटा सोबत पंधरा हे बसतात, ते इथे बसत नाही. इथे दहा आहे, तिथे आठ आहेत, म्हणून हे इकडे घेतला गुलाबी.
बर
इकडे हे सात, हे सात आणि हे सात हे बसतात, सात आणि सात चौदा, हे इथे घेतले आपण,
म्हणजे एका ईव्हीएम मध्ये चौदा बसतात का?
पंधरा बसतात नोटासोबत.
पंधरा.
आणि इथे आता हे हा जो एक्झॅक्ट चार जो प्रभाग आहे त्याची आपण इथे रचना दाखवली. आपला जो वार्ड नंबर चार आहे त्याची अशी रचना आहे. त्यामध्ये हा जो फिका निळा कलर आहे हा पूर्ण इकडे न बसल्यामुळे सात इथे घेतले आणि बाकीचे दहा इकडे घेतले, जे टोटल सतरा आहे विथ नोटा. असे आपण त्याला ब्रेक केलं. शक्यतो आपण ब्रेक करत नाही.
बरं, आता सरांनी आपल्याला मागील ईव्हीएम वर जे डेमो दाखवला, तर आता मी स्वतः या ठिकाणी मतदान करून बघतो. अं, सरांनी आता मला बॅलेट दिलेलं आहे, मी आता सध्या मतदान करणार आहे. मतदान प्रक्रिया कशी होते आपण हे जाणून घेऊया. आता सध्या मी आता पहिल्या ईव्हीएम ला बटन दाबतो. या ठिकाणी बटन दाबलेलं आहे, एक इकडे बीप आवाज आलेला नाहीये. अं, इकडे पण एक बटन दाबलेलं आहे, तरी अजून आवाज आलेला नाही. दोन ठिकाणी मी दाबलेलं आहे, आता हे तिसऱ्या ठिकाणी पण दाबलं आणि हे चौथ्याला पण मी मतदान केलं. त्यानंतर इकडे बीप असा आवाज आलेला आहे. तर चार ठिकाणी मतदान केल्याच्या नंतरच बीप वाजतं आणि त्यानंतर तुमचं पूर्ण मतदान झालेलं आहे असं ग्राह्य धरलं जातं. आणि जर तुम्हाला तीनच मतदान करायचं असलं तर नोटाला अं, कुठेतरी मतदान करता येईल, पण नोटाला पण करायचं नसलं तर अधिकाऱ्यांना बोलवून आणि अं, जे उमेदवारांचे अं, ज्या ठिकाणी कार्यकर्ते असतात त्यांना बोलून त्यांच्या देखत ते नोटाला मतदान केलं जातं, असं अं, सरांचं म्हणणं आहे. अं, सर, आणखी काय सोपी पद्धत आहे? आता ही तर पद्धत आपण समजून सांगितली, पण आणखी कशा पद्धतीने नागरिकांना मतदारांना मतदान करता येईल?
मतदारांनी म्हणजे संभ्रम काहीच नाही, खूप सोपी पद्धत आहे. आपण जनजागृती करतोय, आपण जागोजागी चौका चौकात आपलं व्हॅन जाणार, पथनाट्य करत आहे, आपण कॉलेजेस शाळांमध्ये प्रभात फेरीच्या माध्यमातून मतदान कसं करायचं याबद्दल सांगतोय. हा, नक्कीच थोडं यावेळेस कठीण आहे, कारण आपण पहिल्यांदाच प्रभाग पद्धतीत मतदान करतो आणि चार मतदान कसं करायचं बऱ्याच लोकांचे संभ्रम आहे. बट आता आज जसं कमिशनर सर, आमचे आयुक्त सर जी श्रीकांत सरांनी बरंच प्रबोधन केलंय आणि बऱ्याच सोप्या पद्धतीनं समजून सांगितलंय. त्यांचाही व्हिडिओ आम्ही समाज माध्यम सोशल मीडियावर टाकलाय, बऱ्याचशा ग्रुपवर फॉरवर्ड केलाय, त्यामध्ये विस्तृत पद्धतीने कसं मतदान करायचं याबद्दल सांगितलंय. त्यामुळे माझं सर्वांना आव्हान आहे की कोणतंच कन्फ्युजन नाही, आपण जास्तीत जास्त मतदान करायचं आहे आणि मतदानाचा मतदान करून आपली लोकशाही अधिक मजबूत व बळकट करायची. सर्वांनी मतदान करूनच बाहेर जायचं. सुट्टीचा दिवस म्हणून आपण मतदान सोडून बाहेर फिरायला जायचं नाही, फिरायला जा आपण मतदान करून जा.
तर हे होते मनपाचे उपायुक्त पांढरे. यांनी सांगितलंय की कुठेतरी अ, सोप्या पद्धतीने हे मतदान आहे आणि गोंधळून न जाता शांततेने मतदान करावं. नाही समजलं तर तिथल्या अधिकाऱ्यांना आपण सांगू शकतो की मला हे समजत नाहीये, त्यावेळेस ते अधिकारी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मदत करतील. मतदानाचे दिवस आहे, सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे कोणी अ, मतदान न करता जाऊ नये. जा पण मतदान करून जा. मतदान हा लोकशाहीचा अधिकार आहे आणि तो आपण बजावलाच पाहिजे, असं स्वतः अ, महानगरपालिकेतर्फे सुद्धा कळविण्यात येत आहे आणि महानगरपालिकेतर्फे अ, याबाबतची जनजागृती सुद्धा करण्यात येत आहे. मी रवींद्र सुळकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.